या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
नुकतेच माळेगाव औद्योगिक वसाहतीतील एच एन जी ग्लास या कारखान्यातील कामगार रोहित पाचोरे या भूमिपुत्राचे कंपनीत काम करत असताना त्याचा मृत्यू झाला होता. म्हणून त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाचा कोणीही आधार नसल्याने कंपनीत त्याच्या कुटुंबास आर्थिक मदत द्यावी अशी मागणी कंपनी व्यवस्थापनाकडे करण्यात आली होती. मात्र ती अद्यापपर्यंत मिळाली नसल्याने मयत रोहित पाचोरे याच्या कुटुंबियांनी संघर्ष समितीच्या शरद शिंदे व भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्यासह कंपनीसमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. गेल्या महिन्याभरापासून माळेगाव औद्योगिक वसाहतीतील एच एन जी ग्लास या कंपनीत काम करणारा रोहित पाचोरे हा कंपनीत काम करत असताना त्याचा अचानक मृत्यू झाला होता. या घटनेने पाचोरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. संपूर्ण कुटुंब हे त्याच्या जीवावरच चालत होते. त्यांची परिस्थिती देखील खूप हालाखीची असल्याने सदर कंपनीने या मयत कामगारांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करावी अशी मागणी संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आली होती. मात्र महिना उलटूनही कंपनी व्यवस्थापनाने कुठल्याही प्रकारची मदत देऊ न केल्याने सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी संघर्ष समितीच्या वतीने मयत रोहितच्या कुटुंबियांसोबत कंपनी गेटसमोर आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाची दखल घेऊन तरी कंपनीने या मयत कामगाराच्या कुटुंबियांना मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. या उपोषण आंदोलनाला सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. या आंदोलनात शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, आकाश लोणारे, प्रतीक पाचोरे, हिरामन पाचोरे, जितेंद्र साबळे, दिलीप जाधव आदी सहभागी असून आंदोलनास ठावा माथाडी कामगार संघटनेचे सुनील गुंजाळ, सुभाष भागवत यांसह भाजपाचे सचिन गोळेसर यांनीही पाठिंबा घोषित केला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कामगाराच्या कुटुंबाला आर्थिक मदत मयत कामगाराच्या कुटुंबाला आर्थिक मदत मयत कामगाराच्या कुटुंबाला आर्थिक मदत.
नाव हिरामन शिवाजी पाचोरे. माझा मुलगा हा कंपनीमध्ये सकाळीच डबा घेऊन आलेलाच. तो काम करत असताना कंपनीमध्ये काय अपघात झाला आहे, काय झालं आहे, काय मला काय समजलं नाही. आज आमचा हा करता मुलगा त्याच्यावर आधारित असल्यामुळे आमच्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे न्याय मिळावा हीच आमची नम्र.
रोहित हिरामन पाचोरे, वय वर्ष पंचवीस, हा मुलगा एच एन जी ग्लासमध्ये कामाला होता. आदल्या दिवशी त्याचे कोणाशी वाद नाही, कुणाशी भांडणं नाही, घरातून हसून खेळून निघालेला आहे आणि कंपनीमध्ये असं काय घडलेलं आहे की त्याला आत्महत्या करायला लागलेली आहे, याची लवकरात लवकर कंपनीवाल्यांनी दखल घ्यावी अशी आम्ही विनंती करतो.
आज आम्ही इथे बसलेले सर्वजण उपोषण करत आहोत. उपोषण करण्याची वेळ का आली तर आम्ही पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन दिलं, तहसीलदारांना निवेदन दिलं, सिन्नर पोलीस स्टेशनला पण कळवलं, कामगार आयुक्तांना पण कळवलं आणि यांची सुद्धा प्रशासनाची यांच्या प्रशासनाबरोबर सुद्धा आम्ही चर्चा केली. परंतु आम्हाला त्यांनी वीस दिवसाचा अवधी मागितला होता, त्याप्रमाणे आम्ही अवधी दिला आणि आता तरी या ठिकाणी या रोहित पाचोरे यांच्या कुटुंबांना काहीतरी हे मदत करतील ह्या हेतूने या ठिकाणी आम्ही शांत बसलो. परंतु अजूनही या ठिकाणी त्यांची वक्रदृष्टी गेलेली नाही. थोडासा माजेलपणा आणि गुमराई ही त्यांच्या एकंदरीत वागण्यातून दिसते. आम्ही त्यांच्याशी फोनवरती चर्चा केली का साहेब या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे, तुम्ही काहीतरी हातभार लावा. त्यांनी सांगितलं तो कंत्राटी कामगार होता, कंत्राटी कामगार होता, तुमच्या कारखान्यामध्ये काम करत होता, तुमच्या गेटच्या आत काम करत होता, त्याच्या संपूर्ण त्याच्या याची जबाबदारी ही तुमच्या कंपनीची आहे आणि तुमच्या व्यवस्थापकाची आहे. जर तुमच्या कंपनीचं त्याच्याकडून नुकसान झालं असतं तर तुम्ही असेच म्हटले असता का? हा मला या ठिकाणी प्रश्न विचारावा असा वाटतो. आणि म्हणून त्या कुटुंबियांना मदत व्हावी ह्या हेतूने आम्ही इथं सर्वजण बसलेलो आहोत. आमच्या भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष सचिनजी गोळे सर यांचे ते मेवणे होते आणि हे असून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीसह आम्ही शरद भाऊ शिंदे आणि सर्वजण या ठिकाणी आमचा लढा हा सुरूच ठेवू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
तालुक्यातील भाटवडी गावचे एक गरीब शेतकरी हिरामंती पाचोरे भाऊ यांचा एक होतकरू मुलगा रोहित पाचोरे हा आपल्या कुटुंबाला त्यांच्या कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी हातभार लागावा म्हणून माळेगाव एम I D सीमध्ये असलेली हिंदुस्तान नॅशनल ग्लास कंपनीमध्ये तो काम करत होता. परंतु गेल्या महिन्यापूर्वी त्याचा ऑन ड्युटीवर असताना मृत्यू झाला आहे. तो मृत्यू कशामुळे झाला, काय झालं, कोण म्हणतं आत्महत्या आहे, कोण म्हणतं आकस्मिक आहे, कोण म्हणतं घातपात आहे, याचं आम्हाला काही माहीत नाही. परंतु आज या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबाचा एक कर्ता पुरुष त्या मुलगा त्यांच्यावाला गमावलेला आहे. आज कोरोना काळामध्ये कोणाला रोजगार नाही, शेती शेती पिकत दुष्काळामुळे शेती पिकत नाही, आलेल्या पिकाला बाजारपेठ नाही आणि मग या कुटुंबाने गुजराण कशी करायची हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे.
आणि म- मृत्यू होऊन महिना झालेला आहे. या कंपनीचा व्यवस्थापक किंवा कंपनीचा कोणी जबाबदार अधिकारी असेल यांनी साधी कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन सुद्धा केलं नाही. आम्ही सिन्नर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वजण सर्व पक्षाचे लोक इथं बसलेले आहोत. आमची मागणी अशी आहे की हा मुलगा ऑन ड्युटी असताना मरण पावला आहे आणि त्यांच्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष अ, मुलगा गेलेला गमावलेला आहे. तर कंपनीने या कुटुंबाला त्यांची झालेली नुकसान भरपाई म्हणा किंवा माणुसकी या नात्याने म्हणा, या कंप या कुटुंबाचा उदरनिर्वाह होण्यासाठी ते कुटुंब उभं राहिलं पाहिजे. म्हणून मानवतावादी या हेतूने या कंपनीने त्यांना मदत करावी अशी आमची सर्व सिन्नर त- तालुकावासियांची आणि सर्व राजकीय पक्षांची मागणी आहे. म्हणून आम्ही पं पंधरा दिवसापूर्वी नऊ नऊ दोन हजार वीस रोजी एम I D सीचं पोलीस ठाण्याला सुद्धा आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा नऊ दोन हजार वीसला कंपनी व्यवस्थापकाबरोबर आमची चर्चा पण झाली. त्यावेळेस प्रहारच्या वतीने मी शरद शिंदे म्हणून हजर होतो, भाजपच्या वतीने भाजप तालुका अध्यक्ष हांडे सर हजर होते, माजी नगरसेवक क्षत्रिय होते, सामाजिक कार्यकर्ते भाटजिरे होते, गोळे सर होते. आम्ही सर्वांनी या कंपनीचे व्यवस्थापक मुळे सर आणि दुसरे जॉईंट मॅनेजर यांच्याबरोबर आम्ही बैठक पण घेतली. त्यांच्यापुढे आम्ही हा प्रस्ताव पण मांडला की एक मानवतावादी म्हणून त्या कुटुंबाला उभं राहण्यासाठी आपण कंपनीने जसं आपण सी एस आर फंड आपण खर्च करतो सामाजिक कार्यासाठी असं म्हणा, म्हणून या कुटुंबाला त्यांनी मदत करावी अशी त्यांच्यापुढे आम्ही प्रस्ताव ठेवला होता. त्यांनी आम्हाला थोडा वेळ मागितला होता, म्हणून आम्ही त्यांना वीस तारखेपर्यंत सांगितलं होतं. आज एकोणतीस तारीख आहे, परंतु अद्याप काही त्यांच्या वेळी आम्हाला होकार आलेला नाही. आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं की वीस तारखेनंतर आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत आणि आज एकोणीस दिवस झालेले आहेत बैठक होऊन सुद्धा, परंतु आम्हाला कंपनीकडनं कुठलाही होकार आला नाही. म्हणून आज या कंपनीपुढे आम्ही आज उपोषणाला बसलो आहेत.